तुम्हाला कोण हॅलो गायस, तर आम्ही चाललो जत्रेला. जत्रेला आमची दिदी यांची तर सगळी गँग भरले खार्डीला. बघा अख्खी गँग आहे.
Hello guys.
आता आता वीरूभाई आम्हाला काहीतरी खावतं, त्यानंतर आम्ही चाललो जत्रेला. बसलेलो बहिणीच्या घरा, की अख्खी आपली गँग बसले.
बहिणीशने आलेले पाणी मारला. बहिणीशने आलेले पाणी मारला आम्हाला.
आवऱ्या गाईस, तर आम्ही पोचलेलो आणि आमची एक अजून एक गँग आलेली आहे, ती बघा ही आलेली आहे. चिकू भाई काय काय जेवशील? हम्म रेसिपी गँग आलेली आहे, अक्का सेटल झालेले आहेत. याला नको देऊ आम्हाला दे, याला नको देऊ आम्हाला दे. जेवलो आम्ही पण जेव. काहीच बघा आपल्या गाड्या लागलेल्या आहेत सगळ्या, टोटा इकडे पण लागलेले आहेत. निघाला आले जत्रेला, आम्हाला बोलवले. गँग बसले अटॅक करायला. आता आता अटॅक करतील बघा.
आम्ही
यो मागच्या सगळ्यांना आईस्क्रीम खावणार आहे बोललेला काल. काय बोललेला? काल्या पोरी आलेल्या आहे तिथे. ते तू गौरी आहे, गौरी आहे. होय, कला आले तुम्ही? हा, कशाला आले तुम्ही? हा, कशाला आले तुम्ही? हे मायरा, कला आले तू? रेडबुल वगैरे आलेला आहे.
दिली दिदी
शेजवान मस्त आहे. राहून दे ना, देऊन दे ना. ही बाई रेडबुल पित लाज वाटत. हा, तुम्ही बसले का?
स्पॉन्सर हेच येतो मॅन.
अटॅक चालू आहे इथं. जिओ कसा गप झाला काय आणला व्हिडिओ केली तर.
अरे दाखव, अरे दाखव ना यार, ये ना तू यार, चास मार ना.
परत सांग आर्यनला कुठं कवा येशील. इकडे अटॅक चालू आहे. मेन आयटम आलेला आहे. अटॅक मेद बाय
एक अंडा का
थांबता ते म्हणजे
ये ना अंडा ए यांना के यांचीच
आयुष मेन आयटम आणलेला आहे मानव पाटीलने
काय कामाला
आणि आवरेन जवळ ठेवले.
बिया काय खाते मायरा तू ना कास का बस झाला पोट भरला.
तू आम्हाला दे.
तर बाय काय कराय? यो शिवम पाटील एकटाच व्हायचे इथं. कसं वाटतं? लाईट लाईट कोणला यो घे मारायला येईल तो.
पोरांना समज, बारीक पोरांना समज.
काय जेवायला बसले आम्ही. आम्ही पेरणी पाहुणे
हे बघा नेऱ्याचे पाहुणे बघा, हे बघा, हे बघा.
लांब लांबचे आलं.
ही भाजी खाते, हिला मटन चिकन आवडत नाही ना, काहीच ना, मच्छी पण ना.
आणि मस्त की आयटम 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 बघा आपला इकडे खालती बघ, खालती काय खालती
हे बघा.
आयोदा पाणी आण, पाणी आण.
काहीच तर आयटम बघा मस्त की मटन, गावठी कोंबडा, मच्छी आणि इथं मेन आयटम आहे बिर्याणी.
ये मी बिर्याणी
गँग आणि जी भाजी
जाम भारी लागतो, जाम भारी.
हिने आता लॉलीपॉप खाल्ला आणि आता भाजी खात.
अरे कारण की तो चिकनचा होता, चिकन म्हणजे तो दुकानातला चिकन.
शी काहीतरी जापू नको चल.
Chicken leg piece.
तो दुकानातला चिकन.
तिकडे मानव भाई बी आमची सोय करतं. आता मी जेवताना जास्त दाखवीत ना, म्हणून आम्ही इथंच ब्लॉग एंड करतो. पक्ष पाल्यांचा दाखवू. गाईस इकडं कॉम्बिनेशन बघा हिचा, भाजी प्लस
मग मला व्हरायटी खायला भेटतं.
चिकन. शी
तुम्हाला कसं नॉनव्हेज, मला व्हरायटी भेटतं.
ही व्हरायटी बघा. हा राहतो ना गाईस. तर आम्ही आता जेवण वगैरे झालेलं आहे. आम्ही चाललो आता जत्रा फिरायला. अख्खी गँग आहे बघा.
छोटी गँगला घेऊन चाललोय.
छोटी गँगला घेऊन चालले ना केली वगैरे पाहिजे. छोटी गँगला घेऊन चालले ना केलनी वगैरे पाहिजे. कुठे आल्या रे? होय कुठे आल्या? वीरूबाई काय खात? परलं ऍक्सिडेंट. बघा यो हनुमान मंदिर. काल इथं उत्सव झाला, पालखी वगैरे निघलेली. आता आम्ही चाललो जत्राला. जत्रा लांब आहे हे सांगताना जवळच आहे. हॅलो गाईस, पोचलो जस्ट. आणि गर्दी बघा खूप आहे.
चला.
ही गँग बघा, ही गँग आता वाटतं कुठं बसू पहिले त्या चालू आहे त्यांचा एवढे. आणि आमची ऑलरेडी गँग आलेली इथं. हे उंट बसायचे का वीरो? उंट बसायचे? हा ना बसायचा. गाईस तर आम्ही मस्त की आलेलोच आता आणि आमची माणसं आम्ही शोधतो. अरे ही पब्लिक भेटली, इथं पब्लिक आहे. हे पहिलेच आलेले आहेत. ठीक आहे.
त्याच्यात नाही बाबा, पाणी येते.
आता चालले आम्ही कुठे कुठे चालले आहो? ट्रेन मध्ये. आम्ही पण बसलो दिवा दिवा एक्सप्रेस, खार्डी एक्सप्रेस. हे बघा जम्पिंग जंपांग. हा
खार्डी गावच्या ट्रेन मध्ये आम्ही बसणार आहे.
येस, आता ड्रॅगन ड्रॅगन मध्ये काय.
खार्डी
तर आता आम्ही पण जाणार आहे राजन बसलेली इकडे आता. हे नवीन मेंबर ऍड झालेली आहे आमच्या.
ही पण आणि यो एक यो तर यो मेन आहे,
जो आहे
आल्या मी जुना आहो.
यो टाइम
लोकालो काय तर बसलेलो आम्ही बांधल्यात आणि पुढेच बसलेलो आहो. वीरू भाई, आपली अख्खी गँग बसलेली इथं. तो सुशाल भाई.
सूरज इथं बस ना.
आवाज तोंड
नाही, इथं बस ना भित्र्या.
ए तुझ्या सोबत बस. हा बस
ना ना,
तू पाय का तू भाई.
वार्ता
सेंटर में रहो. ही समोर सोसायटी बघ.
तिथं ओको आणि इकडं ओको अंगा ओकशील.
ना बाबा, मन्ना ती सवय, मन्ना सवय, ती मन्ना सवय सवय येते दुसऱ्या.
ए नीट बस बाबा. हा ये लवकर ये ईशा. अरे ये ना. हे दोन राहिले ना आमचे व्हिडिओ करायला, यांना आम्ही खाते ठेवले. बाईची पाटले दोघांची. थांबली झाला.
एक नंबर यार.
गाईस तर मजा येतं आणि व्हिडिओ आमची करतो. गाईस ते मध्ये नाही आले. ए हजार रुपये द्या पोरे, हजार रुपयाचं पालन काय काय. अरे तरी आला बसायचं अजून.
मला असं पारता दोघा
भाई मेरे को लेका क्या? काय सर ना जाऊ शकत नाही, पण जेल असतो. भाई आमच्या घरात मीच बारका हो. हे आमच्या घरात मीच बारका हो रे. कोण आहे का थांबणार हो का? ए, गाव्यांश. ए, उडी मार उडी मार. आ अरे काय बोलतो? आम्ही यांचा होऊन द्या आता, याना विरूला की तसं टाकून ना. अरे इसको क्यों लिया? ये बच्ची है, आवडी मोठी झाले.
काका तुमची गाडी घेऊन ये.
शिव चढत. अरे आज कमू शंभर शंभर शंभर.
रुची पण आणू.
मायो
दहा मिनिटाला शंभर रुपये.
अरे जा पैसे वसूल करता. यो अरे ये जा तू पण. शाळेची पुरी झाली भाई. इसको लेना, बच्चा है हमारा क्यूट बेबी.
जागा आहे की एक शीट?
का तुला आड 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 आड.
तुमची गाडीन जागा आहे?
हे जा मायू जा.
यो कसा येतं बा? चिकू जाऊन दे, जाऊन दे, नको लढू. आपली तर आपण आणू अक्का अक्का इकतच जेव डायरेक्ट.
इकत जा.
हा तुला बसू आहे काही जाने दे ना इसको.
ना ना.
ना बोलतो.
आपल्या इकत जावा.
कुठे गेलं रे प्रशांत पाटील? बसत का पाहिलं? गाडी चिकुल्या ना घेत.
अरे तेजू अंकलला बसायचे त्याला सांगतो बस.
ए चिकू जा. अरे छोटा है, इनसे जो इसके लेवल का ही है. ये उसका आधार कार्ड भी नहीं निकला अभी तक. इकडे काय याचं स्टॉल लागलेला आहे आणि ते पण दाखवतो.
ए धर त्याला.
भाई मिशन करतो तो.
बाबा चालला.
सरला फायनल.
योबा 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 योबा.
मीत या या ये एक नंबर. बाकी कौले कौल वा वाकी ना आपली ते दुसरा कोणच ना.
ए चला चला. काय बघा इथं खायचं बियाचं स्टॉल आहे. खायची तर इच्छा ना रास खाल्ले. अरे भारता हा जाम खाल्ले ना बरं. काहीच तर आता आम्ही चाललो जत्रेंशी आलो मस्तपैकी. आता फोटोशूट चालू आहे इथं आणि हिनी आम्हाला जेवायला बोलवलेला. पार्सल वगैरे जेवण चाललो, सगळं जेवण चाललं. हिनी एक पण आयटम नव्हता बनवला. सांगितलं का? ए इकडे बघ भैया.
हे बघ इकडे बघ. त्या माझ्या ओळखी.
मॅच अरे नको यार, मुंबई हारेल यार.
पोरेल पण फॉर्मला आहे ना, करुण नायर पण फॉर्मला आहे.
फोटोशूट चालू आहे इथं. हे मनी जास्त मोठे दिसत.
वो आत्या है पीछे वाली, आगे वाली,
माझी वहिनी शो.
बाची
अरे पण का ही मानसी पण माझी
पीछे वाली आत्या है.
मस्त आहे हो.
भावाची पोर.
ही तुझी भावाशी पोर.
मी मी कन्फ्युज मध्ये आहे. मी इकडं बघू का इकडं बघू?
ते जाऊ दे, इकडे बघ.
मस्त आहे का?
आपलं काम झालेलं आहे उद्याचं.
कोलसा पण आहे बघ, कोलसा.
आयटम बनवलेला सांग जेवायला थांब.
मिनी मटर पनीर.
बिर्याणी यांची शे कोणी खाले तो
हे आमचा फोटो घे ना.
काय नाही दीपक बाबाई बनवला.
इथं? कोणी खाल्ले तो इथं?
ये
तुला मगाशी कसा घेतलेला माहिती का फोटो?
काका तंदूर तू.
चला गाईज, तर आता मॅच वगैरे पण बघायचे आहे. आणि आता आम्ही निघतो. अजून गँग तिथं पण आमचे थांबले जत्रेमध्ये वाट बघताना. आणि आउट झाला, विकेट मारला. यस यस.
बघ, लुक नाही दिला तर तू बाय
बिया इकडं बघ, लवकर इकडं बघ. आई
आधी बघतच ना मग.
ना तर घालून
थांब, तू या साईडला बघ, तू या साईडला.
इकडे.
बाय Bye.
शिल्पा शेट्टीवाला. Bye,
bye. दीदीला बाय कर, दीदीला बाय कर, दीदीला बाय कर, दीदीला बाय कर,
thank you guys.
आता तो
बाय.
आता तुम्ही लवकर या.
नक्की नक्की.
पाच दिवस जत्रा आहे गाईस, पाच दिवस.
चलो बाय. हा ब्लॉग I don't know इथे एंड होईल का नाही, पुढे कंटिन्यू होऊ शकतो, पण आम्ही इधर एंड करतो.
आता तुला यायला लागेल जत्रा आहे ना. ट्वेंटी फोर ला ट्वेंटी घरी तुला येणार.
इथंच जर झाला तर झाला, पार्ट पार्ट फोर वरून पाटील एंड करीन.
मी इथंच राहणार आहे आज. Bye bye.
चाल इथंच
नको येऊ.
मी पण येतो.
तू पण येतो.
मला पण.
ये बस, ये ये ये
चिकू कुठे? ए चिकू,
चल बाय चिकू, सगळी आहेत तिथं. चल सगळी तिकडे आहेत.
तिथे.
बघ तुझी तर कोण थांबलाय ना, तुझी तर कोणच ना थांबला.
आप्पा बोलाल चिकूला ठेवला.
सांग वस्तीला राहायला.
चल मानसी दे.
चलो सावकाश जाऊ.
Thank you.
चलो बाय. जेवली का तू?
त्यांना पण बाय करू ना मी आता. आपला व्लॉग झालेला आहे. खार्डीची जत्रा पाच दिवस आहे आणि त्यातला एक दिवस झालेला आहे. Thank you.
चला आता आम्ही भेटणार ना तुम्हाला.
चला,
तू आता आमची इथे ये वस्तीला, मग तेव्हा तुला आम्ही भाजी घालू खायला.
ओके, आता मी उत्सवाला येते. Bye Bye.
Bye bye.
म्हणून तर बोललो भाजी.
चलो बाय बाय गाईज. फ्लॅश नाही चालू, सॉरी.
स्टार्ट. गाईस, तर आम्ही मस्त की या प्रकारे आता घरी पोहोचलेलो आहे आणि आजचा ब्लॉग इथंच एंड होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय श्रीराम.
सगळं दाखव पाठी.
जय श्रीराम. जय श्रीराम.